twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
अ, नमस्कार पुणेकरांनो. अ, खरं तर महिलांचं अ, घरामधलं काम किंवा अ, म्हणूयात किचनमधलं काम हे सोडून जर त्यांना काही विरंगुळा असेल तर तो जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि याला वाव दिला आहे आज खरं तर पुणे फेस्टिवल. पुणे फेस्टिवलचं हे छत्तीसावं वर्ष आहे आणि या अंतर्गत एक वर्ल्ड रेकॉर्ड होतोय, जागतिक विक्रम होतोय आणि याच्यामध्ये बावन्न मीटर म्हणूयात किंवा अ, मोठ्या कॅनव्हासवरती एक बत्तीस महिलांनी महाराष्ट्रातलं वैभव म्हणजे महाराष्ट्रातले पर्यटन स्थळ रेखाटलेले आहेत आणि तेही पाच तासांमध्ये. तर या पाच तासांमध्ये महिलांनी जीव लावून म्हणूयात, अगदी अ, त्यात गुंतून म्हणूयात, ते असे सुंदर सुंदर चित्र काढलेत. मग ते अष्टविनायक असेल, अजंता वेलोरा असेल किंवा फुलेवाडा असेल, अशा वेगवेगळे चित्र तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि हे केसरीवाड्यामध्ये हा उपक्रम राबवला गेला होता. आणि याच्यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते की सगळ्याच फील्डमधल्या म्हणजे व- खरंच त्यांच्यामध्ये अ, उपजत अशी ज- चित्रकला तर आहेच, शिवाय त्या पुणे महानगरपालिकेमध्ये विधी अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. निधी अ, अ, निशा चव्हाण मॅडम माझ्यासोबत आहेत. त्यांनी काय रेखाटलंय, भिडेवाडा म्हणजे मुलींचा अ, पहिली शाळा ज्यांनी जिथे सुरू केली होती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी, त्यांनी भिडेवाडा रेखाटलेला आहे. मॅम, अ, काय सांगाल तुम्ही, काय रेखाटलंय?
अ, सर्वप्रथम अ, पुणे फेस्टिवल अ, मध्ये आम्हाला सहभाग घेण्याचा अ, जो चान्स दिलेला आहे अनुराधा मॅडमने, अ, आकृती ग्रुपतर्फे आम्ही आज इथे आहोत सगळ्याजणी. आणि मला वाटतं साठ फुटाचा हा अ, साधारण कॅनव्हास आहे आणि याच्यावर सगळे आर्टिस्ट म्हणजे अ, एक से एक बडकर आर्टिस्ट इथे आहेत आणि त्याच्यामध्ये मी एक ॲडव्होकेट पण ठीक आहे, मी पण थोडंसं आर्ट करते, तर मॅमने मला चान्स दिला त्याबद्दल पहिले तर thank you. आणि अ, मग परवाच मला कळलं की हे असं अ, एक उपक्रम आहे. मॅमला फोन केला, मॅम म्हणलं आता सगळंच झालेलं आहे, सगळ्यांनी सगळे चित्र ऑलरेडी जे काही महाराष्ट्राचे जे वैभव आहेत ते ऑलरेडी सिलेक्ट झालेले आहे. मी म्हटलं एक वैभव राहिलेलं आहे, तर ते काय, तर अ, भिडेवाडा म्हणजे मुलींची पहिली शाळा. ते माझ्यासाठी अ, ह्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचं एक असं आहे अ, की साधारण दोन हजार सहामध्ये पुणे महानगरपालिकेने अ, काही सभासदांनी आणि मुख्य सभेने एक ठराव केला होता की भिडेवाड्याच्या जागेवर म्हणजे अ, दगडूशेठ गणपतीच्या एक्झॅक्टली समोर जी वास्तू आहे, आज ती थोडीशी मोडकळीस असली तरी मी आपल्याला दोन मिनिटात सांगते, तर तिथे अ, अ, सावित्रीबाई फुलेंचं स्मारक व्हावं, तिथे पहिली शाळा होती, भारतातली मुलींची पहिली शाळा, तिथे स्मारक व्हावं असा एक ठराव करण्यात आला. आणि ठराव झाल्यानंतर अ, बरेच पुढचे सगळे जे अ, अ, हे असतात, फॉर्मॅलिटीज असतात, प्रशासकीय मान्यता असतात, त्या सगळ्या झाल्या. परंतु काही दिवसानंतर ती एक तेथील लोकांनी कोर्ट केस दाखल केली आणि साधारण बारा वर्ष, अ, छोटा पिरियड नाही आहे तो, बारा वर्ष कोर्टामध्ये तो ती केस पेंडिंग होती. त्यानंतर मग मला असं वाटतं मी दोन हजार बावीस मध्ये जेव्हा चार्ज घेतला तेव्हापासून जो आम्ही ह्या आमची सगळी टीम वर्क म्हणजे सगळे हायकोर्टचे वकील असतील, सुप्रीम कोर्टचे वकील असतील, यांचा इतका मोठा वाटा ह्या सगळ्या लढ्यामध्ये आहे आणि एक छोटासा खारीचा वाटा माझा सुद्धा त्याच्यामध्ये आहे. Being a legal head of the corporation मी तिथे काम करत आहे. त्यावेळचे माननीय महापालिका आयुक्त अ, यांनी अतिशय अ, त्यांचं महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन या अ, सगळ्या कामामध्ये झालेलं आहे. त्यांनी पूर्ण लिबर्टी आम्हाला सगळ्या टीमला दिली होती की whatever you want to do for this, you just do it. So हा एक माझ्या अंगावर काटा येण्याचा एक क्षण म्हणतो आपण आणि तेच चित्र मला आज इथे काढायला अ, मिळालेलं आहे. एक्झॅक्ट मला माहिती नाही की कसं भिडेवाड्याचं स्मारक कसं होणार आहे, पण माझ्या मनामध्ये जे आलेलं आहे की कसं असावं, तर एक छोटंसं मी इथे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you so much Jyoti ma'am, as usual तुम्ही <laughs> खूप मेहनत घेतात आणि सगळ्या लेडीजला, सगळ्या महिलांना खूप इन्स्पायर करतात. Thank you so much.
नक्कीच. तर अ, भिडेवाड्यासाठी अ, तो मोठा लढा होता आणि निशा मॅडमचा याच्यामध्ये खारीचा वाटा होता. खरं तर अ, आपल्या पुण्याच्या वैभवामध्ये पहिली शाळा, मुलींची पहिली शाळा ते रेखाटण्याचं अ, काम आज निशा मॅडमने केलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या अ, म्हणूया शहरातून, वेगवेगळ्या भागातून आलेल्या महिला आहेत, तर त्यांनी खूप काय काय केलेलं आहे. आता इथे तुम्ही बघा, आपण केसरीवाड्यामध्ये आहोत सध्या आणि केसरीचा पेपरच इथे चक्क यांनी रेखाटलेला आहे. अ, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार अ, सर्वांना. माझं नाव शुभांगी चव्हाण आहे आणि मी केसरी पेपर साकारण्याचा प्रयत्न केलाय आणि याच्या मागे माझी अ, वैयक्तिक अशी छान बाजू आहे की केसरीमध्ये जे अग्रलेख लिहायचे विष्णुशास्त्री चिपळूणकर, ज्यांना मराठी भाषेचा शिवाजी असं संबोधायचे, तर त्यांच्या वास्तूमध्ये मी राहिलेली आहे. अ, तर त्यामुळे मा- माझ्यासाठी हा खूप गोल्डन चान्स होता की मी त्यांचा इतिहास अ, परत चित्राच्या माध्यमातून गौरवेन. तर अ, त्याच्यासाठी मला हे खूप छान वाटते की मी हे चित्र साकारलंय. आणि सगळ्या रसिक प्रेक्षकांना माझी विनंती आहे की केसरीवाडा हा जसा मानाचा गणपती आहे, तर तुम्ही बाप्पाच्या दर्शनाबरोबरच पूर्ण महाराष्ट्राचं वैभव बघायला नक्की या.
नक्की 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 नक्की.
<laughs>
तर अ, खूप सुंदर सुंदर इथे चित्र रेखाटलेली आहेत. अ, इथे वारली पेंटिंग आपण ज्याला म्हणतो, महाराष्ट्राचं अ, काय म्हणूयात की अतिशय अ, वारसा अशी ही एक कला आहे. आदिवासींमध्ये हे कलाला खूप वाव देतात, ते रेखाटतात. अ, ह्या मॅडम आहेत, यांचं बालभारतीच्या पुस्तकामध्ये पण एक चित्र आहे. अ, मॅम, तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात तुम्ही?
माझं नाव अनुराधा गवळी आहे. पुण्यातूनच आले, मूळची नाशिकची आहे आणि
काय रेखाटलंय काय रेखाटलंय तुम्ही इथे, काय काय आहे?
आकृती ग्रुप अ, वारली चित्रशैली खरं तर मला खूप आवडते. म्हणजे पहिल्यापासून आमची अ, पारंपरिक कलाच आहे.
हा. हो.
त्यात वेगळे वेगळे प्रयोग करायला मला जास्त आवडतात.
हो हो हो.
त्यात आता महाराष्ट्र हेरिटेज होता आपला विषय, त्यामुळे हे सगळं अ, जितकं दाखवण्याचा प्रयत्न करता आला तेवढं मी दाखवलं या.
आणि हे इतक्या कमी वेळामध्ये तुम्ही इतकं सुंदर रेखाटलंय, कारण खूप बारीक काम आहे हे वारलीचं. हे कसं शक्य झालं? किती वर्षापासून तुम्ही करताय?
अं, गेले दहा पंधरा वर्ष झाले. म्हणजे लहान होते तेव्हा करायचे.
हा.
मध्ये थोडं जॉबमुळे थोडंसं सुटलं गेलं काम.
वा. आता परत तुम्ही करताय.
एक सात आठ वर्ष पुन्हा सुरुवात केली. एक पाच सहा वर्ष झाले मी पुन्हा सुरुवात केली जोमाने.
<laughs> सो आनंद मिळतो यातून.
नक्की नक्की, धन्यवाद.
नक्की. तर ह्या मॅम होत्या आणि वारली पेंटिंग आणि इथे दोन मुलींनी, दोन तरुणींनी अष्टविनायक साकारलाय, राईट? सो काय काय नाव आहे तुमची?
माझं नाव श्रुती नरसिंहन आहे.
हा, आणि तू?
माझं नाव अनन्या आहे.
बरं, काय करता तुम्ही दोघी? पेंटिंग करता?
हो.
ओके. सो आम्हाला सांगा काय काय केलंय तुम्ही इथे?
आम्ही अष्टविनायक बनवले आहे.
हा.
हे ते आठ गणपती बनवले आहे.
हा. ओके.
याच्यात.
खूप सुंदर, खूप मस्त केलं. सो ह्या पद्धतीचा इथे अ, हा मोठा एक अ, उपक्रम सुरू आहे आणि ह्याचं जागतिक रेकॉर्ड होत आहे. आपल्या पुणे फेस्टिवलमध्ये, पुणे फेस्टिवलच्या अंतर्गत अ, हा उपक्रम होता. बत्तीस वेगवेगळ्या महिलांनी आपली चित्रशैली जी आहे ज्या मोठ्या कॅनव्हासवरती उभारलेली, तर याला पुणेकरांनी नक्की भेट द्यायला हवी. धन्यवाद.